ग्रंथालय हे विद्यार्थी जीवनातील महत्त्वाचे घटक. नगरसेवक श्री शरद जंगटे. मराठी शाळेला ग्रंथालय निधी मंजूर. प्रायमरी शाळा ही विद्यार्थ्यांच्या जीवनातील एक महत्त्वाची भूमिका बजावत असते. शिक्षक व ग्रंथालय हे विद्यार्थी घडवण्यात मोलाचा वाटा उचलतात. आज मोबाईलच्या जमान्यात युवा पिढीला वाचनाची आवड निर्माण करण्यासाठी परिसरात ग्रंथालय सुरू करणं ही काळाची गरज असल्याचं मत नगरसेवक श्री शरद जंगटे यांनी व्यक्त केले. ते आयोजित मराठी शाळेला ग्रंथालय मंजूर पायाखुदाई कार्यक्रम दरम्यान बोलत होते. बोरगाव येथील पी एम श्री मराठी प्रायमरी शाळेला कर्नाटक राज्याच्या माजी मंत्री व निपाणीच्या लोकप्रिय आमदार सौ शशिकला जोल्ले वहिनी, बेळगाव डी सी सी बँकेचे अध्यक्ष श्री अण्णासाहेब जोल्ले यांच्या विशेष प्रयत्नाने केंद्रातून या शाळेस पी एम श्री योजनेतून ग्रंथालय इमारत बांधकामासाठी शासनाकडून सतरा लाख सत्तर हजार रुपये मंजूर करण्यात आले आहेत. बोरगाव येथील सरकारी शाळा कॅम्पसमधील शिक्षिका यांनी पायाखुदाई कार्यक्रमाचं विधिवत पूजन केलं. नगरसेवक श्री शरद बाळासाहेब जंगटे, शिवाजी भोरे, शंकर लोकरे सह मान्यवरांनी श्रीफळ वाढून कुदळ मारून पूजन केलं. यावेळी बी के महाजन, फिरोज अपराज, शाळा सुधारणा समिती अध्यक्ष श्री शिवाजी भोरे यांनी मनोगत व्यक्त केलं. यावेळी बोलताना श्री शरद जंगटे म्हणाले की, मराठी प्रायमरी शाळेला जोल्ले अण्णा वहिनींनी भरपूर निधी उपलब्ध करून दिला आहे. शालेय विद्यार्थ्यांना वाचनाची आवड निर्माण व्हावी यासाठी आमदार सौ शशिकला जोल्ले वहिनी यांनी ग्रंथालय मंजूर करून आणलेलं आहे. यापुढेही शाळेसाठी विकास निधी उपलब्ध करून देऊ असं आव्हान नगरसेवक श्री शरद जंगटे यांनी दिलं. या कार्यक्रमास हाल शुगर संचालक श्री शरद जंगटे, बी के महाजन, जितू पाटील, बबन रेंदाळे, अजित तेरदाळे, फिरोज अपराज, उत्तम कदम, संजय महाजन, किसन गोसावी, महिपती खोत, राजू कुंभार, भरत कांबळे, राजू लटलटे, शिवाजी भोरे, मुख्याध्यापक पकाले सर यांच्यासह कॅम्पसमधील शिक्षक, शिक्षिका, विद्यार्थी, ग्रामस्थ उपस्थित होते. कार्यक्रमाचे स्वागत आर एम पकाले सर यांनी केलं तर सूत्रसंचालन अजित कांबळे यांनी केले. बोरगावहून प्रतिनिधी अजित कांबळे.
चॅनलला सबस्क्राईब केल्यामुळे बातम्या अपडेट तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील.